सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशी जे कांदा बाजार भाव आहे त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय रेट मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच राज्यामध्ये लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, आळेफाटा असेल, मंचर बाजार समिती असेल, ओतूर बाजार समिती असेल, पारनेर बाजार समिती असेल, अशा राज्यातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा पाच हजार सातशे बारा क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी पारनेर अहिल्यानगर, आवक झाली बघा सात हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती त्या ठिकाणी शिरूर पुणे, आवक झाली बघा एक हजार चारशे सात क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मुंबई, आवक झाली बघा बारा हजार आठशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती त्या ठिकाणी पुणे, आवक झाली बघा बारा हजार आठशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी भुसावळ जळगाव, आवक झाली बघा एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा पंचवीस हजार क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय साडेचारशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे लासलगाव, आवक झाली बघा आठ हजार तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार पाचशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी हिंगणा, आवक झाली बघा सहा क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय बाराशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगणा बाजार समितीमध्ये कांद्याला बाराशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी सांगली, आवक झाली बघा दोन हजार आठशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल.